समाजसेवेचा अनोखा उपक्रम, कुमारी गाथा सोळंकेच्या वाढदिवसाच्या निमित्ताने रुग्णसेवेचा वसा, फोल्डिंग पलंग, व्हीलचेअर आणि वॉकर हॉस्पिटलला दान. समाजातील गरजू रुग्णांसाठी वैद्यकीय साहित्य पुरविणाऱ्या गंगा वैद्यकीय साहित्य सेवा बंक या उपक्रमाला कारखेडा येथील आकाश सोळंके आणि कारंजा येथील अंकुश देशमुख यांनी एका सुंदर सामाजिक उपक्रमातून मदत केली. आकाश सोळंके यांच्या कन्या गाथा आकाश सोळंके हिचा पाचवा वाढदिवस 4 मे 2025 रोजी साजरा करण्यात येत आहे. हा वाढदिवस पारंपरिक पद्धतीने साजरा न करता रुग्णांच्या मदतीसाठी फोल्डिंग पलंग, व्हीलचेअर आणि वॉकर भेट देत समाजसेवेचा नवा आदर्श घालून दिला. सर्वधर्म मित्र मंडळ कारंजा लाड या संस्थेच्या गंगा वैद्यकीय साहित्य सेवा बंकेला 25 वर्षांपासून आरोग्य सेवेत कार्यरत असून गरजू रुग्णांना मोफत वैद्यकीय साहित्य पुरविले जाते. आकाश सोळंके व त्यांचे नातेवाईक अंकुश देशमुख यांनी गाथाचा वाढदिवस रुग्णसेवेसाठी साजरा करावा असा निर्णय घेतला. या उपक्रमासाठी त्यांनी संस्थेला 15,000 रुपयांचा धनादेश प्रदान केला. या निधीतून बालाजी फर्निचरचे संचालक धीरज बंग यांच्या सहकार्याने एक फोल्डिंग पलंग, एक व्हीलचेअर आणि तीन वॉकर उपलब्ध करून देण्यात आले. यामुळे अनेक रुग्णांना त्यांच्या उपचारांदरम्यान सुलभता मिळणार आहे. तिच्या वाढदिवसाचे हे सामाजिक स्वरूप भविष्यासाठी प्रेरणादायी ठरेल अशी अपेक्षा व हीच सदिच्छा. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News 24, aapki awaz.